ते का करायला रुद्र?
मी वाचते.
कर बरं, उभं राहून आपट बरं. कॅच घेऊन दाखवतोय का? दाखव बरं. अरे हो रे, मस्त कॅच घेता येते तुला. दाखव परत. हां, आले आले. हां, तिकडं तिकडं मागं सर, तिकडं उजेडात. हां, दाखव कॅच घेऊन. वाव, इकडं इकडे इकडं. हां, दाखव. वाव, कॅच करता येते तुला, हुशार आहे मग तू. कोण दिला ते बॉल घेऊन? कोणाचा आहे?
आपण दुकानात
हा, कोण दिला घेऊन?
मम्मीनी.
हो का?
मम्मीची दुकानात पैसे दिले मी.
हां.
ती बाय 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 दुकानात.
हां, इकडे ये ना. मग घेतला मग?
हा, मग काय
हो का? कोणच्या दुकानातून आणला बॉल?
वाच्या वाच्या.
बॉलच्या?
वायचे होत्या होती दुकानात, ते वावते.
हो का?
नाही होते वावते दुकानात.
मग हाच आणला का तू?
दुशीला पिंक आहे, पिंक आहे ना, मग पिंक आहे नाही.
पिंक नाही वेड्या, ते रेड कलर आहे, रेड. रेड कलरचा आहे ना? छान आहे का? दाखव कॅच घेऊन. दाखव ना खेळून. हो रे, येते येते, कॅच करता येते तुला. छान छान. खेळ खेळ बॉलला. अरे कुठे गेला रे? मित्रांनो, हे बघा, रुद्रला बॉल आणलाय. हा बॉल आणलाय बघा. हा बॉल 100 कितीचा आहे बघा, आहे बघा, 149 रुपयाचा बॉल आहे. मस्त बॉल आहे, मॉलमधून आणलाय आम्ही. रुद्र रोज या बॉलसोबत खेळतोय. काय हो का?
दोन बॉल आणले. हो रे, काय करायला तू? पाणी प्यायला? बर बर, बस बस, ओके, जा बॉल घे. छान आहे बॉल, मस्त खेळतोय तू. दाखव खेळून. हो हो का? हो का? बर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.